हाय. होळी निमित्तानं पुरणपोळ्या तर सगळ्यांकडेच होतात, पण आमच्याकडच्या पुरणपोळ्या वेगळ्या अशा आहेत की आम्ही चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या न करता मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करतो. त्यामुळे पित्त होत नाही, त्याचा त्रास होत नाही आणि त्या करायलाही अतिशय सोप्या आहेत. 2 वाट्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या आज आपण करणार आहोत. आमच्या साधनाताई फारच उत्तम पोळ्या करतात, मी आज फक्त त्यांना मदत करणार आहे. नेहमी त्याच करतात. तर 2 वाट्या मुगाची डाळ, त्याला आपण जसं तांदळाला पाणी ठेवतो तसं एक पेर पाणी ठेवून शिजवून घ्यायचे. साधारणतः 4 शिट्ट्यांमध्ये ती शिजते, 3 ते 4 शिट्ट्या. त्यानंतर 2 वाट्या मुगाच्या डाळीला 2 वाट्याच गूळ, पण थोडंसं जर गोड जास्त हवं असेल तर थोडा जास्त गूळ घालायचा आहे, किंवा 2 वाट्या गूळ घातल्यानंतर थोडीशी साखरही घालू शकतो आपण. साखर घातल्यावर पुरणपोळ्या फाटत नाहीत असं आमच्या सासूबाई म्हणायच्या, पण हल्ली आपण साखरेच्या वापरासाठी, म्हणजे साखर वापरायची की नाही याच्यासाठी जरा कॉन्शियस असतो, त्यामुळे साखर नाही वापरली तरी चालेल, पूर्ण गुळाच्या केल्या तरी चालतील, पण गूळ थोडासा सरस ठेवावा, थोडासा अधिक ठेवावा, म्हणजे 2 वाट्याला 2.5 वाटी गूळ सुद्धा चालू शकतो. तर बघूया कसं कसं करायचं. तर सगळ्यात आधी आपण मैदा भिजवून घेऊया. म्हणजे आपलं पुरण होईपर्यंत मैदा भिजेल आणि नंतर आपल्याला पुरण झालं, पुरण गार झालं की व्यवस्थित पोळ्या लाटता येतील. मैद्याचं प्रमाण एकतर आपण अंदाजाने पण घेऊ शकतो की किती भिजवायचं आहे आपल्याला, ते वरती कव्हर कोटिंगसाठी लागणार आहे, कारण मैद्याच्या वाटीत आपण पुरण भरणार आहोत. आपण आज तर मी साधारण 2 वाटी मैदा आणि त्याच्यात 1 वाटी गव्हाचं पीठ असं भिजवणार आहे आणि त्या वाटीमध्ये पुरण भरून पुरणपोळ्या लाटणार आहे. तर मैदा भिजवताना आपण 2 वाट्या मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ, याच्यात थोडंसं तेल घालून मग पाण्याने भिजवणार आहोत आणि भरपूर तेलात तो भिजत ठेवणार आहोत. मैदा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तो जितका जास्त भिजेल तितकी त्याची इलॅस्टिसिटी वाढते आणि मग पोळ्या फाटत नाहीत. मला आठवतं की अव्वा म्हणजे माझ्या आईची आई ज्यावेळेला पुरणपोळ्या करायची आणि ती ऑर्डर घेऊन पुरणपोळ्या करायची, त्यामुळे लिटरली हजार हजार पुरणपोळ्या ती करायची. तर तेव्हा ती इतका तो मैदा तिंबायची की तो असा इतका वरती येईल असा तिंबत तिंबत तिंबत, आणि मग ते थोडंसं घेऊन मग त्याची वाटी करायची त्या, किंवा त्याचं पुरणाला कव्हर करायचं आणि मग त्याच्यात ते पुरणपोळी लाटायची. तर आज आपण भिजत ठेवणार आहोत, इतका काही तिंबला जाणार नाही, पण जितका होईल तितका करूया. मैदा भिजवूया आणि मग पुरण करायला घेऊया.
मैदा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे आणि मळून घ्यायचा आहे, आपटून आपटून मळून घ्यायचा आहे. त्याचं टेक्स्चर जे आहे, त्याच्यावरचा भाग जो आहे तो असा एकदम गुळगुळीत झाल्यासारखा होतो, तोपर्यंत तो आपटून आपटून मळायचा आहे. भिजवताना परातीला चिकटलेला सगळा मैदा निघाला आणि त्याचा व्यवस्थित गोळा झाला की समजायचं की आपला मैदा भिजवून झाला आहे. आता मैदा आपण तेलात भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे मैदा ठेवून त्यावर आपण तेल घालायचं व्यवस्थित आणि तो काही वेळ, काही तास भिजत ठेवायचा आहे.
मुगाची डाळ आपण सरळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. 4 शिट्ट्या द्यायच्या त्याला. पण डाळ शिजवताना डाळीत आपण पाणी घातल्यानंतर थोडंसं अगदी एखाद चमचा तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे रंगासाठी. आणि तेल घातल्यानंतर ती डाळ शिजताना पातेल्याच्या बाहेर किंवा भांड्याच्या बाहेर येत नाही असं म्हणतात, त्यामुळे थोडंसं तेल आणि थोडीशी हळद घालून ती शिजवून घ्यायची आहे.
आज मी साधा गूळ घेतला आहे. सेंद्रिय गूळ घ्यायचा असेल तर तो थोडा जास्त प्रमाणात घ्यावा. 4 शिट्ट्या काढून आपण डाळ शिजवून घेतली आणि ती छान व्यवस्थित शिजली आहे.
डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता डाळ आणि गूळ एकत्र करून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
2 पूर्ण वाट्या आणि एक अर्धी वाटी असा 2.5 वाट्या गूळ घेतलाय.
डाळ आणि गूळ शिजवताना गूळ जेव्हा पातळ होतो तेव्हा ते मिश्रणसुद्धा थोडंसं पातळ होतं, पण ते जेव्हा व्यवस्थित घट्ट व्हायला लागतं तेव्हा आपण समजायचं की आपलं पुरण होत आलं. आता पुरणात आपण आवडीनुसार स्वादासाठी सुंठ, जायफळ आणि वेलची पावडर घालणार आहोत. ही पावडर घालून मंद गॅसवर आपण पुरण परतणार आहोत. पुरण एकजीव होत आलं की त्यात आपण चमचा उभा करून बघायचा आहे. जर चमचा त्या पुरणात व्यवस्थित उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण झालंय.
पुरण व्यवस्थित एकजीव झालंय. त्याच्यात मी मगाशी म्हटलं होतं तसं तो चमचा पण उभा राहिलाय, म्हणजे पुरण व्यवस्थित शिजलंय. आता आपण पुरणाच्या चाळणीतून ते काढून घेणार आहोत. म्हणजे जर एखादी डाळ किंवा असं काही जाडसर राहिलं असेल तर ते वरती निघून जाईल आणि खाली आपल्याला छान एकदम मऊसूत असं पुरण मिळेल आणि मग आपल्या पोळ्यासुद्धा छान होतील. तर चाळणीतून काढून घेऊया. मिक्सरमध्ये सुद्धा आपण हे वाटू शकतो, पण काही काही वेळेला मिक्सरमध्ये सुद्धा एखाद दोन डाळीचे कण राहू शकतात, मग पोळी फाटू शकते. त्यामुळे चाळणीतून गाळून घेतलेलं बरं. पुरण यंत्र असेल तर आणखीनच उत्तम.
पुरणाच्या चाळणीतून असं आपण पुरण घोटून घेणार आहोत. हाताने घोटताना बोटं दुखू शकतात जास्त पुरण असेल तर, तेव्हा आपण वाटीने किंवा फुलपात्राने ते छान घोटून घेऊ शकतो. चाळणीला लागलेलं पुरण काढताना ओल्या हाताने ते काढायचं, म्हणजे हाताला पुरण चिकटत नाही.
तर आता आपलं पुरण करून झालंय, मैदा भिजलेला आहे, आता पोळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. मग मधला जो वेळ होता त्यात मी तयार होऊन घेतलं. मला सणासुदीला किंवा इन जनरलच असं नटायला थटायला खूप आवडतं.
पुरणपोळी लाटताना पोलपाटाला आधी छान सुती कापड गुंडाळून घ्यायचं आहे, घट्ट बांधून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठसुद्धा पोळीला जास्त राहत नाही आणि पोळी लाटताना ती छान व्यवस्थित गोल फिरते. थोडासा मैदा घेऊन तो असा घडीवर घडी करत राहायचा आहे आणि मग त्यात आपण पुरण भरणार आहोत. 2-3 गोळे आपण पुरण भरून ठेवले आणि मग लाटायला घेतले तर ते सोपे पडतात. पुरणपोळी लाटताना मी ती तांदळाच्या पिठावर लाटते, म्हणजे ते तांदळाचं पीठ सरसरीत असतं, त्यामुळे पोळी व्यवस्थित गोल गोल फिरते. एकदम हलक्या हाताने पोळी लाटायला लागते, नाहीतर ती फाटते. लाटण्याने असं गोल गोल फिरवत ती पोळी फिरवायची, पोलपाट हलवायचा नाहीये. पुरणपोळी लाटताना अजिबात जोर द्यायचा नाहीये. पुरण मऊ असतं त्यामुळे ती खूप इझिली लाटली जाते.
पोळी हाताने उचलून तव्यावर टाकण्यापेक्षा ती लाटण्यावर घेऊन आपण तव्यावर टाकणार आहोत आणि पोळीची खालची बाजू वरच्या बाजूला येईल अशी तव्यावर टाकणार आहोत, म्हणजेच पिठाची बाजू वरच्या बाजूला. पोळी दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित परतून घेतली. तव्यावरून खालती उतरल्यावर मी त्याला तूप लावलंय.
तर पुरणपोळीचा नैवेद्य बाप्पाला दाखवून झालाय आणि पुरणपोळी करण्याची सगळी धामधूम जी होती, गडबड होती, ती आता जरा शांत होईल. मला असं वाटतं की सणासुदीला जी पूर्वापार आपल्याकडे पक्वान्न करत आलोय आपण, ती त्या त्या सणाला चाखली पाहिजेत, खाल्ली पाहिजेत, डाएट असलं तरीसुद्धा, फक्त प्रमाणात. होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. या होलिकेच्या अग्नीमध्ये तुम्हाला जर काही दुःख असेल, जर काही खुपत असेल मनात, जर काही वाईट गोष्टी आजूबाजूला असतील तर त्या सगळ्यांचं एक गाठोडं बांधा आणि त्या अग्नीमध्ये दहन करून टाका, म्हणजे ते सगळंच नष्ट होईल. भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.